मिथुन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 14 मे या दिवशी गुरु ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 14 मे याच दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 23 मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 29 मे या दिवशी राहू ग्रह आणि केतू ग्रह हे बरोबर राशी परिवर्तन करतायत. राहू ग्रह कुंभेमध्ये आणि केतू ग्रह सिंहेमध्ये. 31 मे या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर मनुष्य जीवनामध्ये अडचण ही ठरलेली असते. अनेक समस्या, अनेक अडचणीतनं मनुष्य मार्ग काढत असतो. मुलांचं शिक्षण होतं, त्यांना नोकरी लागत नाही, नोकरी लागलेली असते तर त्यांचा विवाह होत नाही. स्थळाचे लोक अगदी घरी येतात, पाहुणचार घेतात आणि नाही म्हणून सांगतात. याचबरोबर गुरुजी, मी नोकरी केलेली योग्य असणार की व्यवसाय माझ्या पत्रिकेला योग्य आहे? विवाह होऊन 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष लोटलेत, संतती योग येत नाहीये, दवाखान्याचे उपाय करून झाले, आध्यात्मिक उपाय करून झाले. त्याचबरोबर जीवनामध्ये समस्या काही पाठलाग सोडत नाही, कर्ज खूप झालंय, वास्तुयोग आहे का, वाहन योग आहे का, या प्रश्नांचे उत्तर कुठे मिळणार आहे? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर जर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, त्यांना आपल्या जीवनातल्या अडचणी कमी होतील. मिथुन राशी, स्वामी बुध ग्रह हा 6 मेला मेष राशीमध्ये येतोय, म्हणजे एकादश स्थानामध्ये. आता लग्नेश लाभात असल्यावर काय विचारायचं?
लाभांच्या अनेक द्वारं उघडलेले असतात. लग्नस्थानाला तनुभाव म्हटलेला आहे आणि एकादश स्थानाला लाभभाव म्हटलेला आहे. स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती अनेक कामं सुरू केले जातात आणि त्यातनं आर्थिकता निर्माण केली जाते आणि आपल्या या कार्यामध्ये आपल्या परिवाराबरोबरच आपल्या अवतीभोवती असणारे लोकंसुद्धा सहकार्य करतात. याचा खऱ्या अर्थानं अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये अनुभवायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे प्रगतीच्या दृष्टीने एक नवीन पाऊल तुम्ही उचलणार आहात. कारणही तसंच आहे. 14 मे या दिवशी गुरु महाराज तुमच्या राशीमध्ये आले आहेत, तनुभावामध्ये गोचर, म्हणजे 12-13 महिन्यांचा कालावधी पूर्ण करून या मिथुन राशीमध्ये गुरु महाराजांचं आगमन झालं. जे की यापूर्वी गुरु महाराज 12व्या स्थानात होते, आर्थिक प्रश्न मार्गी लागू देत नव्हते, कामं कुठले पूर्ण होऊ देत नव्हते. आता म्हणजे अनेक हातांनी ते धन तुम्हाला देत आहे असा अनुभव तुम्हाला येणार आहे. द्वितीय स्थानाला धन, वाणी, नेत्र, कुटुंबाचं स्थान आहे, तिथे मंगळ ग्रह विराजमान आहे. आता हा मंगळ ग्रह एकादश स्थानाचा स्वामी आहे आणि तो धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. याचबरोबर तो षष्ठाचाही स्वामी आहे. त्यामुळे धावपळ करत असताना, आर्थिकता मिळवत असताना, आर्थिकतेचे प्रश्न मार्गी लावत असताना स्वतःची काळजी घ्या, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतं. आणि त्याचबरोबर परिवाराची पण घ्या. आणि विशेष म्हणजे हे लाभ तुम्हाला ज्या वेळेला धनस्थानाकडे नेत आहे, म्हणजे असं समजा की सोने पे सुहागा, तुमची प्रगती कोणी थांबवू शकत नाहीये. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह 14 तारखेपर्यंत एकादशात आहे. एक गोष्ट बघा की पराक्रमाचाही स्वामी एकादशात आहे, म्हणजे अगदी आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे सगळीकडनं अशा आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतात ना. मोठ्या भावाकडनं तर मदत आहेच आहे, एकादश स्थान हे त्याचंच आहे. लहान भावांकडनंही मदत आहे, आजूबाजूच्या शेजारच्या पाजारच्यांकडनंही मदत आहे, आणि स्वतःच्या पराक्रमानं तुम्ही ही गोष्ट अचीव केली आहे, मिळवली आहे, याचा आनंद मिळतो आहे. आणि विशेष म्हणजे हा सूर्यग्रह 14 मे नंतर ज्या वेळेला व्ययस्थानामध्ये जाईल त्यावेळेला लक्षात ठेवा, तुमची कीर्ती सर्वदूर पसरलेली आहे, तुमचं पराक्रम सर्वदूर पसरलेलं आहे. परदेशामध्ये तुम्ही एक उंच अशी झेप भरारी घेताय, तुमच्या व्यवसायाला वाढवताय.
असा हा यशाचा आनंद तुम्हाला मिळणार आहे. चतुर्थाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. स्वामी एकादशात आहे बुध मेष राशीमध्ये 23 तारखेपर्यंत, म्हणजे याही स्थानाचा स्वामी लाभात आहे. म्हणजे अगदी तुमच्या सुखाला कोणाची नजर लागेल अशी स्थिती तुम्ही मिथुन राशीचे लोक अनुभवताय. या महिन्यामध्ये वाहन योग येतोय, वास्तू घेताय, जमीन घेताय, आपल्या आईला कुठेतरी चांगला प्रवास तुम्ही घडवून आणताय आणि या सगळ्या आनंदाच्या क्षणांचा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये अनुभवता येणार आहे. त्याचबरोबर पंचमस्थान हे संततीचं आहे, शिक्षणाचं आहे, इष्टदेवतेच्या कृपेचं आहे. या स्थानाचा स्वामी दशमात आहे, उच्चीचा आहे आणि शुक्र ग्रहाच्या मालव्य नावाचा राजयोग इथे तयार झाला या पंचम स्थानानं. म्हणजे इष्टदेवतेची कृपा अगदी भरभरून तुमच्यावरती प्रवाहित होते. लॉटरीचं तिकीट असेल, <coughs> शेअर मार्केट असेल, ह्याच्यामध्ये यश. आणि विशेष म्हणजे तुमच्या शिक्षणामध्ये <coughs> तुमच्या शिरपेचात मानाचा तुरा या महिन्यामध्ये खोचला जातोय. उच्च शिक्षण, उच्च पद, उच्च प्रतिष्ठा, राजकारणाकडे नेणारा हा योग आहे. वाणीवरती प्रभुत्व आहे, लोक अगदी आकर्षित होऊन जाणार आहे तुमच्याकडे, अगदी तुम्हाला सोडूच नाही असं त्यांना वाटणार आहे. असे अनुभव तुम्ही या महिन्यामध्ये मिथुन राशीचे लोक घेणार आहात. अगदी तुमच्या बाबतीत काही उणं नाहीच आहे, तुमच्या पत्रिकेत वजाबाकी नाहीच आहे, बेरीजच आहे. संततीचे प्रश्न मार्गी लागताय. ज्या जातकांचा विवाह होऊन अनेक वर्ष लोटले त्यांना संतती योग पण येतोय. काय विचारावं तुमचं सुख. षष्टाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा धनस्थानात आहे. याचबरोबर हे नोकरीचंही स्थान आहे. म्हणजे मिथुन राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये बढती ठरलेली आहे. धनाची व्याप्ती मोठी होण्याचा योग आहे. रोग प्रतिकारक क्षमता तुमची वाढते आहे. धनस्थानामध्ये जरीही हा ग्रह गेलेला असेल, मगाशी सांगितल्या पद्धतीने थोडी जर प्रकृतीकडे, खाण्यापिण्याकडे वेळच्या वेळी जर लक्ष दिलं तर मग बाकी मागे वळून बघायची गरजच नाहीये तुम्हाला. अतिशय सुंदर असा योग. कामाच्या ठिकाणी तुमचं काम बघून ज्येष्ठ तुमच्या कामाची दखल घेत आहे. अगदी कीर्तीला साजेसा असा योग. हा महिना म्हणजे कल्पवृक्ष, कल्पतरू, चिंतामणी. जे जे चिंतले ते तो देतो तो चिंतामणी. फक्त चिंतन करावं आणि नियतीने, निसर्गाने, प्रारब्धाने तुमच्या समोर आणून ठेवावं असा अनुभव तुम्ही घेताय. अगदी स्तुती करतोय असं नाही आहे, हे तुमचं प्रारब्ध आहे ते सांगताय.
सप्तम स्थानामध्ये गुरु महाराजांची धनुरास आहे आणि गुरु महाराज तर लग्नी येऊन विराजमान झाले तुमच्या राशीमध्ये. एक वर्षाचा प्रवास अडी अडचणींचा, अडथळ्याचा या महिन्यामध्ये संपतोय. नवी यशाची पहाट निर्माण होते आहे आणि विशेष म्हणजे भागीदारीत केलेल्या व्यवसायाला सुद्धा यश मिळत आहे. पत्नी मनासारखी मिळते, पती मनासारखा मिळतोय, कर्तृत्वमान मिळतोय, विवाहाचे योग तुमचे निश्चित होत आहे. अष्टम स्थानाला आयुष्याचं मृत्यूचं स्थान म्हटलं आहे. या स्थानाचा स्वामी नुकताच राशी परिवर्तन करून दशमात विराजमान झालेला आहे आणि अष्टमे ज्या वेळेला दशमामध्ये जातो, मिळालेल्या लाभांचा कर्मगतीसाठी उपयोग करता येतो. फक्त लोखंडी वस्तूपासून या लोकांनी स्वतःची काळजी घ्यावी, वाहन थोडंसं जपून चालवावं. भाग्यस्थान धर्माचा विचार इथे होतो. इष्टदेवतेच्या कृपेबरोबर गुरूंची कृपा कशी असेल, देशांतर्गत प्रवास कसे होतील, कामाच्या निमित्ताने होणार आहे ना देशांतर्गत प्रवास, चालना मिळणार आहे ना, अनेक लोक जोडले जाणार आहेत ना, अशी ही ग्रहांची स्थिती अनुभवायला मिळते. भगवंताची सेवा, शांत एकाग्रतापणा, स्वतःसाठी वेळ अगदी विचारायला नको. आणि दशमामध्ये शुक्र, शनी, राहू, नेपच्यून, शुक्र महाराज तर मालव्य नावाच्या राजयोगात आहे. कर्तृत्वाला तुमच्या जोड नाहीये, कोणी तुमच्याशी स्पर्धा करू शकणार नाही, स्पर्धा ती त्याची टिकणार सुद्धा नाहीये मिथुन राशीच्या लोकांबरोबर केलेली. मोठ्या यशाला गवसणी घालणारा योग आलेला आहे. एकादश स्थानात मेष राशी आहे, स्वामी मंगळ देवता तर धनस्थानात गेले आहे. लाभ अगदी झोळी भरून जाणार आहे. व्ययामध्ये 23 तारखेच्या नंतर बुधादित्य योग होतोय वृषभ राशीत आणि स्वामी शुक्र ग्रह हा दशमात आहे. परदेशातनं धन अर्जन करून, परदेशातनं मोठेपणा प्राप्त करून मायदेशी स्वतःचं वलय विश्व निर्माण करण्याचा योग आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 5 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 1 तारीख, 2 तारीख, 8 तारीख आणि 9 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही. 3 तारीख आहे, 4 तारीख आणि 5 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होऊन शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम गोविंदाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.